नमस्कार मित्रांनो, प्रेमाचा विषय आला की आपल्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येते, पण या सुंदर भावनेमागे एक काळाकुट्ट चेहरा लपलेला असतो. एक असा चेहरा जो तुम्हाला आतून पोखरून काढतो आणि तुम्हाला कळतही नाही. आज आपण त्याच चेहऱ्याबद्दल बोलणार आहोत. तुम्ही कधी विचार केलाय का की ज्याला तुम्ही प्रेम समजता ते खोटं नाही तर नाही ना? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत, पण त्याआधी एक रहस्य उलगडूया. तुम्हाला माहीत आहे का, खोट्या प्रेमामागे भावनात्मक शोषक नावाचा एक प्रकार देखील असतो. तो तुमच्या भावनांची ऊर्जा शोषून घेतो. चला तर मग या भावनात्मक शोषकाचं मानसशास्त्र समजूनच घेऊया. खोट्या प्रेमाचा पाया, एक रहस्य आणि त्यामागचं मानसशास्त्र. मित्रांनो, खोटं प्रेम वरून जितकं गोड दिसतं ना, आतून तितकंच पोकळ असतं आणि फक्त स्वतःचा विचार करण्यावर आधारित असतो. या व्यक्तींना कारण तुमच्या भावनांची ऊर्जा शोषून घेतात. त्यांना तुमच्याकडून फक्त प्रशंसा, महत्त्व, भावनिक आधार हवा असतो. तुम्ही त्यांच्या आयुष्यातील एक सप्लायर असता. यामागचं मुख्य कारण म्हणजे त्यांची असुरक्षितता. त्यांना सतत भीती वाटत राहते की ते एकटे पडतील किंवा त्यांना कोणीतरी सोडून जाईल. त्यामुळे ते तुमच्यावर सतत नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना भीती असते की तुम्ही दूर गेलात तर त्यांना मिळणारी भावनिक ऊर्जा संपून जाईल. अशा नात्यात सत्य आणि पारदर्शकता नसते, फक्त स्वार्थ असतो. आता तुमच्या डोक्यात अनेक प्रश्न आले असतील. तुम्ही आत्तापर्यंत पाहिलेली स्वप्न, ऐकलेली आश्वासनं ती खरी आहेत की खोटी? तुमच्या नात्यात नक्की काय चाललंय? या प्रश्नाचं उत्तर देणारी ती 10 लक्षणे आता आपण पाहणार आहोत. ही लक्षणे तुम्हाला आरसा दाखवतील. तुमचं प्रेम खरं आहे की खोटं हे ओळखायला ही लक्षणं तुम्हाला नक्कीच मदत करतील. चला तर मग आपण आपल्या पहिल्या लक्षणाकडे वळूया. नंबर 1, फक्त स्वतःबद्दल बोलणे. तुमच्या नात्यात तुम्ही किंवा तुमचा जोडीदार किती बोलता हा प्रश्न खूप मोठा असतो. पण यात एक मोठं गुपित दडलेलं आहे. खोटं प्रेम दाखवणारी व्यक्ती नेहमी फक्त स्वतःबद्दल बोलते. त्यांच्या आयुष्यात काय चाललंय, त्यांनी काय केलं, त्यांना काय हवं आहे, त्यांच्या समस्या काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या भोवतीच फिरत राहतात. तुम्ही त्यांच्यासोबत बसला असाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की संभाषणात फक्त त्यांचीच चर्चा असते. तुमचं आयुष्य, तुमची स्वप्न, तुमच्या समस्या, तुमच्या भावना याबद्दल त्यांना काहीच विचारायचं नसतं. आणि जर तुम्ही सांगायला लागलात तर ते मध्येच थांबवतात किंवा विषय बदलतात. तुम्ही कधी विचार केलाय का असं का होतं? यामागचं कारण हेच आहे की त्यांच्यासाठी फक्त तुम्ही श्रोता असता. त्यांना तुमच्याकडून सहानुभूती हवी असते, लक्ष वेधून घ्यायचं असतं आणि तुम्हाला काही देण्याची तयारी नसते. त्यांच्यासाठी तुम्ही एक श्रोता असता. पण जेव्हा तुमच्या भावनांचा प्रश्न येतो ना, तेव्हा मात्र चित्र पूर्ण वेगळं दिसतं. चला तर मग आपण दुसऱ्या लक्षणाकडे वळूया. मित्रांनो, तुमच्या भावना आदर न करणे. आता दुसरं लक्षण आहे जे पहिल्या लक्षणाशी जोडलं आहे. समजा तुम्ही खूप दुःखी आहात किंवा रागात आहात, तुमचा जोडीदार काय करतो? तो तुम्हाला समजून घेतो, तुम्हाला आधार देतो. मित्रांनो, समजून घेतो, आधार देतो की तुमच्या भावनांना कमी लेखतो? खोटं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या भावनांचा आधार करत नाही. तुम्ही दुःखी असाल तर ते म्हणतील, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी का रडतेस किंवा तू जास्त विचार का करतेस? तुमच्या भावनांना कमी लेखून ते एक प्रकारे तुम्हाला सांगतात की तुमच्या भावनांना काहीच महत्त्व नाही. अशा नात्यात तुम्हाला तुमच्या भावना व्यक्त करायला भीती वाटते, कारण तुम्हाला माहीत असतं की तुम्हाला समजून घेतलं जाणार नाही, उलट तुमच्यावर टीका केली जाईल. खरी गोष्ट तर अशी आहे की जेव्हा तुम्ही भावनेच्या सर्वात खालच्या पातळीवर असता तेव्हाच खऱ्या प्रेमाची परीक्षा होते. जर तुमचा जोडीदार तुमच्या सर्वात वाईट काळात तुमच्यासोबत नसेल, तुमच्या भावनांना महत्त्व देत नसेल तर ते खरं प्रेम नाही. एक असं नातं आहे जिथे तुम्ही भावनिकरित्या पूर्णपणे एकटे असता आणि या एकटेपणाचं एक मोठं कारण म्हणजे नंबर 3, त्या व्यक्तीच्या फक्त शारीरिक संबंधावर असलेला भर. आता तिसरं लक्षण जे खूप महत्त्वाचं आहे, विचार करा तुमचा जोडीदार तुमच्यासोबत वेळ कसा घालवतो? फक्त शारीरिक संबंधासाठी की तुमच्यासोबत गप्पा मारायला, फिरायला किंवा तुमच्यासोबत तुमच्या भावना समजून घ्यायला? खोटं प्रेम दाखवणारी व्यक्ती फक्त शारीरिक संबंधावर लक्ष केंद्रित करते. त्यांच्यासाठी तुम्ही फक्त एक वस्तू असता ज्याचा वापर ते त्यांच्या गरजेनुसार करतात. अशा नात्यात तुम्हाला असं वाटेल की भावनिक नातं मजबूत नाही आहे. तुम्हाला कधीच आपुलकी किंवा जिव्हाळा जाणवणार नाही. जेव्हा तुम्ही शारीरिक संबंधावर बोलत नाही तेव्हा ते तुमच्यापासून दूर राहतात किंवा तुम्हाला महत्त्व देत नाहीत. पण तुम्ही तयार झालात की तुमच्या जवळ येतात. अशा व्यक्तींना तुमच्यासोबत बसून बोलायला, तुमच्या आवडीनिवडीबद्दल जाणून घ्यायला, तुमच्यासोबत निवांत वेळ घालवायला रस नसतो. कारण त्यांच्यासाठी हे एक नातं व्यापार आहे जिथं फक्त त्यांच्या गरजा पूर्ण केल्या जातात. अशा नात्यात एक विश्वास आणि भावनिक जोडणी नसते आणि जिथं विश्वास नाही तिथं खोटं बोलणं हे स्वाभाविकच आहे. चला चौथ्या लक्षणाकडे जाऊया. आता चौथं लक्षण जे खोटं प्रेमाचं सर्वात मोठा पाया आहे. खोटं प्रेम करणारी व्यक्ती सतत खोटं बोलते. ते तुमच्याशी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खोटं बोलतात. अगदी गरज नसतानाही ते दिलेले आश्वासनं पाळत नाहीत आणि ते जेव्हा तुम्ही त्यांना विचारता तेव्हा नवीन कारणे देऊन खोटं बोलतात. यामागचं मानसशास्त्र खूप सोपं आहे. त्यांना माहीत आहे की ते जे करत आहेत ते चुकीचं आहे. त्यांना भीती असते की सत्य समोर आलं तर त्यांच्या नात्याचा पायाच डळमळीत होईल. त्यामुळे ते खोट्याचा आधार घेतात. हे खोटं कधीतरी समोर येतच, पण तोपर्यंत ते तुमच्या विश्वासाला तडे गेले असतात.
एका नात्यात विश्वास असेल तर ते नातं किती काळ टिकेल? तुम्हाला सतत त्यांच्यावर संशय येईल. तुम्ही सतत त्यांचा फोन, मेसेज किंवा सोशल मीडियावर लक्ष ठेवू लागाल. अशा नात्यात तुम्ही कधीच शांत जगू शकणार नाही, कारण जिथे विश्वास नाही तिथे प्रेम असू शकत नाही. या खोट्याचा परिणाम म्हणून त्या नात्यात संशय निर्माण होतो आणि हे खोटं नातं तुम्हाला तेव्हाच आठवून काढतं जेव्हा त्यांना तुमची गरज असते. आता पाचवं लक्षण आहे जे तुम्हाला तुमच्या नात्यातील खरेपणा तपासण्यात मदत करेल. विचार करा, तुमचा जोडीदार तुम्हाला कधी संपर्क करतो? जेव्हा तिला तुमची गरज असते तेव्हाच, की नेहमी? खोटं प्रेम दाखवणारी व्यक्ती फक्त गरजेनुसार तुमची आठवण काढते. त्यांना एकटेपणा जाणवत असेल, काही मदत हवी असेल किंवा त्यांना मानसिक आधार हवा असेल तेव्हाच ते तुम्हाला मेसेज, कॉल करतात. तुम्ही कधी विचार केलाय का की काही दिवसांसाठी ते अचानक तुमच्या आयुष्यातून गायब होतात आणि मग अचानक एक दिवस मेसेज करतात, काय करतेस किंवा कशी आहेस? यामागे कोणतीही खरी भावना नसते, तर फक्त स्वार्थ असतो. तुमचं नातं त्यांच्यासाठी एक बॅकअप प्लॅन असतं. जेव्हा त्यांचे इतर मित्र किंवा प्लॅन फेल होतात तेव्हा ते तुमच्याकडे येतात. असं नातं तुम्हाला वापरून घेतल्यासारखं वाटेल. अशा व्यक्तींसाठी तुम्ही एक गरज असता, प्राधान्य नाही. आणि तुमच्या गरजा किंवा तुमच्या स्वप्नाबद्दल तर त्यांना काहीच घेणं देणं नसतं. नंबर 6, तुमच्या स्वप्नांना आणि ध्येयांना महत्त्व देणे. आता सहावं लक्षण आहे जे तुमच्या आयुष्यावर थेट परिणाम करतं. विचार करा, तुम्ही तुमच्या जोडीदाराला तुमच्या स्वप्नांबद्दल किंवा ध्येयाबद्दल सांगितलं तर त्याची प्रतिक्रिया काय असते? ते तुम्हाला प्रोत्साहन देतात किंवा तुमच्या स्वप्नांना कमी लेखतात का? खोटं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या स्वप्नांना आणि ध्येयांना महत्त्व देत नाही. ती तुमच्या करिअर पुढे गेलात, शिक्षण पूर्ण केलं किंवा काही नवीन सुरू केलं तर त्यांना आनंद होण्याऐवजी मत्सर वाटतो. त्यांना असं वाटतं की तुम्ही यशस्वी झालात तर तुम्हाला त्यांची गरज राहणार नाही. त्यामुळे ते तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात. कधीकधी ते थेट बोलून दाखवतात, एवढा विचार कशाला करतेस किंवा तुझ्यापेक्षा चांगले लोक फेल झालेत. त्यासाठी तुम्ही त्यांच्या नियंत्रणाखाली असलेले एक व्यक्तिमत्व असता, ज्याला त्या स्वतःची ओळख मिळवून द्यायची नसते. खरं प्रेम तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरित करतं, पण खोटं प्रेम तुम्हाला पिंजऱ्यात बंद ठेवण्याचा प्रयत्न करतं. आता सातवं लक्षण जे तुम्हाला तुमच्या नात्यातील मर्यादा दाखवेल. खोटं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यावर सतत नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही कुणाशी बोलता, कुठे जाता, काय करता यावर त्यांचा कटाक्ष असतो. ते तुमच्या मित्रांना, कुटुंबाला टाळतात किंवा तुम्हाला त्यांच्यापासून दूर राहण्यास सांगतात. यामागचं कारण म्हणजे खूप सोपं आहे. त्यांना भीती वाटते की तुम्ही दुसऱ्यासोबत वेळ घालवलात तर तुम्ही त्यांच्यावर अवलंबून राहणार नाही. त्यांना तुमचा पिंजरा मोठा होऊ द्यायचा नाही. तुमचा फोन तपासणे, तुमच्या मेसेजवर लक्ष ठेवणे किंवा तुमच्या प्रत्येक कामाबद्दल प्रश्न विचारणे या सर्व गोष्टी नियंत्रण मिळवण्यासाठीच केल्या जातात. ते म्हणतात ना की प्रेमामुळे आहे, पण खरं तर हे प्रेम नाही, तर असुरक्षितता आहे. खरं प्रेम तुम्हाला स्वातंत्र्य देतं, ते मोठं होण्यासाठी जागा देतं. पण खोटं प्रेम तुम्हाला एका गोष्टीच्या एका छोट्या कोपऱ्यात बंद करून ठेवण्याचा प्रयत्न करतं, एका नियंत्रणात. आणखी एक लक्षण म्हणजे सार्वजनिक ठिकाणी इतरांसमोर तुमच्याकडे दुर्लक्ष करणे. आता आठवं लक्षण, तुम्ही कधीच तुमच्या जोडीदारासोबत सार्वजनिक ठिकाणी किंवा मित्रांसमोर असताना तुम्हाला एकटेपणा जाणवला आहे का? किंवा खोटं प्रेम करणारी व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी तुमच्याकडे दुर्लक्ष करते, ते तुम्हाला त्यांच्या आयुष्याचा भाग मानत नाहीत. मित्रांसमोर ते तुमच्यासोबत बोलायला किंवा वेळ घालवायला टाळतात. यामागचं कारण हेच आहे की त्यांच्यासाठी तुम्ही एक गुप्त गोष्ट असता. त्यांना तुमच्यासोबत त्यांच्या मित्रांसमोर व त्यांच्या सोशल मीडियावर दिसण्याची लाज वाटते. तुमच्याबद्दल त्यांच्या मित्रांना सांगत नाहीत. ही एक अशी वागणूक आहे जी तुमच्या मनात संशय निर्माण करते. तुम्ही विचार कराल, मी त्यांच्यासाठी काय आहे? खऱ्या प्रेमात अभिमान असतो. तुमच्या जोडीदाराला तुमच्यावर अभिमान वाटतो आणि तो सगळ्यांसमोर तुम्हाला आनंदाने स्वीकारतो. पण खोट्या प्रेमात दुर्लक्ष आणि लपवाछपवी असते. हे दुर्लक्ष दाखवतं की त्यांच्यासाठी तुम्ही एक गुप्त गोष्ट आहात आणि जेव्हा कोणतीही चूक होते तेव्हा दोष मात्र तुमच्यावरच येतो. आता नववं लक्षण जे धोकादायक आहे. खोटं प्रेम करणारी व्यक्ती स्वतः चुकीचं वागते आणि त्याचा दोष दुसऱ्यांना देते, म्हणजे तुमच्यावर टाकते. त्यांना म्हणतात, ते तुम्हाला सतत असं फील करून देतात की तुम्हीच चुकीचे आहात, तुम्हीच प्रॉब्लेम क्रिएट केले किंवा तुम्हीच हे सर्व प्रॉब्लेममुळे आहात. मित्रांनो, उदाहरणार्थ तुमच्यासोबत खोटं बोलले असतील आणि तुम्ही त्यांना प्रश्न विचारला तर ते म्हणतील, तू माझ्यावर विश्वास नाही ठेवत म्हणून मी खोटं बोललो किंवा तू मला वेळ देत नाहीस म्हणून मी दुसऱ्यासोबत वेळ घालवला. अशा प्रकारे तुम्हाला अपराधी फील करून देतात, ज्यामुळे तुम्ही चुकीवर प्रश्नच विचारू शकत नाही. त्यांच्या मते त्यांच्या प्रत्येक चुकीला तुम्हीच जबाबदार असता. अशा नात्यात तुम्ही स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसता. तुम्हाला असं वाटू लागतं की तुम्ही खरंच चुकीचे आहात का? पण लक्षात ठेवा, कोणतीही व्यक्ती दुसऱ्यावर केलेल्या चुकीचे दोष टाकू शकत नाही. या वागणुकीमुळे आत्मविश्वास कमी होतो आणि या सगळ्यांसाठी त्यांच्याकडे एकच कारण असतं, माझ्याकडे वेळ नाही. आता शेवटचं आणि दहावं लक्षण म्हणजे खूप स्पष्ट आणि आहे. खोटं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासाठी वेळ काढत नाही. ते नेहमी व्यस्त असल्याचं कारण देतात. मला काम आहे, मी थकलो आहे, मला वेळ नाही, अशी अनेक कारणे तुमच्यासमोर दिली जातात. पण जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर तुम्हाला दिसेल की त्यांच्याकडे इतर गोष्टींसाठी पुरेसा वेळ आहे. मित्रांसोबत सोशल मीडियावर वेळ घालवायला किंवा इतर काही काम करायला त्यांना वेळ असतो, फक्त तुमच्यासाठी वेळ नसतो. यामागचं कारण हेच की तुम्ही त्यांच्यासाठी प्राधान्य नाही. हे खरं प्रेम तुमच्यासाठी वेळ काढतं, मग कितीही अडचणी असल्या तरी. पण खोट्या प्रेमात वेळ ही एक गुंतवणुकीचा विषय असतो. त्यांना तुमच्यासोबत वेळ घालवण्याची गरज वाटली तरच ते वेळ काढतात. जर तुम्हाला सतत माफ कर, आज वेळ नाही आहे असं ऐकायला मिळत असेल तर याचा अर्थ स्पष्ट आहे की तुम्ही त्यांच्यासाठी महत्त्वाचे नाही. तुमच्यासाठी वेळ नाही कारण तुम्ही त्यांच्यासाठी महत्त्वाचे नाही.
याच विचाराने आपण आपल्या निष्कर्षाकडे वळूया. मित्रांनो, आज आपण खोट्या प्रेमाची 10 लक्षणं पाहिली. हे सर्व ऐकल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की प्रेम हे तुम्हाला आनंदी आणि सुरक्षित वाटायला लावतं, भीतीदायक किंवा असुरक्षित नाही. जर तुमच्या नात्यातील यातील काही लक्षणे असतील तर एकदा स्वतःला विचारा, माझ्या भावनांना या नात्यात खरंच आदर मिळतोय का? लक्षात ठेवा, तुम्ही खूप मौल्यवान आहात आणि तुमच्या भावनांची किंमत आहे. काही नाती तोडणं खूप कठीण असतं, पण कधी कधी काही गोष्टी सोडून देणंच हे आपल्या भल्यासाठी असतं. खऱ्या प्रेमात तुम्हाला स्वातंत्र्य मिळतं, आदर मिळतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानसिक शांतता मिळते. म्हणूनच स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा आदर करा आणि खऱ्या प्रेमाची वाट पहा, कारण तेच तुम्हाला आयुष्याची खरा आनंद देतं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ.